बाई, सासूले किती प्रेम दिलं ना तर सासू कधीच आई बनत नसते म्हणलं.
हो बाई, सुनीले किती प्रेम दिला ना, सून बी कधी मुलगी बनत नसते.
असं काय बोलता हो तुम्ही?
बरोबर बोलते. दोघींनी जर एकमेकीला समजून घेतलं ना तर नातं टिकून राहते. आपल्याला नाती कधी तोडायचे नसतात, जोडायचे असते. म्हणून समजून घे. सगळीकडे रागावून रुसावून चालत नाही.
हा हो बाई, लक्षात ठेवीन मी आता. वाटते बाई, ते आपल्या घरी त्या सोन्याची माय आली होती ना?
हो. हो, आली होती ना बाई.
नेहाच्या बाबतीत काहीतरी म्हणत होती ना?
ते सोन्याची माय माझ्यासाठी रिश्ता घेऊन आली असन.
जाऊ दे, म्हणू दे बाई, काय करतं तिले तेच काम आहे.
वाटते बाई, माया जवळ म्हणत होती ना ते.
हाव ताई, ताई काय म्हणत होती ते सोन्याची माय?
तू मोठी कान देऊन ऐकत होती व. सांगू का तुला ते काय म्हणत होती ते सोन्याची माय?
हो सांगा ना ताई, काय म्हणत होती तर?
अहो, ते म्हणत होती ना ते नेहा पोट्टी लय बदतमीज आहे, ते ज्याच्या बी घरी पडन ना सार त्याचं वाटोळच करून टाकन.
चल बाई, लवकर लवकर, उशीर झाला. काढ बर, काढ बर गाडी, गाडी काढ लवकर. हेल्मेट गिल्मेट घेतलं हो बाई की तशीच चालतं?
मा आई, मी तर हेल्मेटच विसरली. थांबा, मी घेऊन येतो.
बरं थांब थांब, मी नेहाले बोलावते. नेहा, आय नेहा.
काय म्हणते आई?
नेहा, माझं हेल्मेट आण बरं, मी हेल्मेटच विसरली.
ठीक आहे ठीक आहे, आणते, पण दहा रुपये लागन.
काय पोरगी आहे, कोणत्याही गोष्टीचे पैसे मागत राहते. चल होय, आण लवकर.
हे घे नेहा.
हा हा आणून देते. हे घ्या.
हे काय नेहा, हे हेल्मेट वे का?
वहिनी, ह्या पाच रुपयात असंच हेल्मेट भेटते.
अरे सॉरी नेहा, मिस्टेक झाली.
हा मिस्टेक झाली ना, माझी पण मिस्टेकच झाली. अजून द्या पाच रुपये, मग आणून देतो हेल्मेट.
मा काहून नेहा तू इथं अशी बसली तू?
अहो ताई, मी स्कूटी चालवत होती ना, स्कूटी घेऊन पडली. ते स्कूटी तिथंच आहे, मी इथे येऊन बसली, माझ्या पायाला लय लागलं.
माय लय लागलं का हो तुले?
अहो ताई, मला तर जास्त नाही लागलं, पण स्कूटीचा लय धिंगाणा झाला.
अव जाऊ दे, स्कूटीचं काही होऊ दे, तुया तर जीव सही सलामत आहे ना बिचारे. स्कूटीचं काय आहे, आज नाही तू आई दुसरी घेऊन दे ना तुला स्कूटी.
ताई, ते तर माहित आहे मला की माझी आई घेऊन देईन मला आज ना उद्या स्कूटी, पण ती स्कूटी तूही होती ना, तुला कोण घेऊन देईन?
मा माय स्कूटी होती का होती? मला आता स्कूटी किती पाहिजे, माय स्कूटी घेऊन दे तू मला. लवकर ये इकडं.
जाती हूँ मैं.
जल्दी है क्या?
माई आई वाट पाहते.
कायच्यासाठी?
भांडे घासाचे पडले.
मी बी घासू लागेन तुले.
चल ना मग लवकर घरी.